नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 यामध्ये कोण ठरलं सर्वोत्कृष्ट हे बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य स्त्री हा पुरस्कार भेटला आहे लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील नंदिनीला. दुसरा पुरस्कार आहे सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य पुरुष, तर हा पुरस्कार भेटला आहे थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतील तेजसला. तिसरा पुरस्कार आहे सर्वोत्कृष्ट आई. सर्वोत्कृष्ट आई ठरली आहे शुभा. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेतली शुभा. त्यानंतर आहे सर्वोत्कृष्ट भावंड, तर सर्वोत्कृष्ट भावंडांचा पुरस्कार जो आहे तो भेटला आहे पार्थ, जीवा, युग, काव्या, नंदिनी आणि आरोशी यांना सर्वोत्कृष्ट भावंडांचा पुरस्कार भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट वडील हा पुरस्कार यशवंतांना भेटला आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेतील यशवंत सर्वोत्कृष्ट वडील. सर्वोत्कृष्ट मुलगी मीरा, साधी माणसं. सर्वोत्कृष्ट भावंड पार्थ, जीवा, युग, काव्या, नंदिनी, आरोशी. सर्वोत्कृष्ट पती ऋषिकेश, घरोघरी मातीच्या चुली. सर्वोत्कृष्ट पत्नी मुक्ता, प्रेमाची गोष्ट. सर्वोत्कृष्ट पत्नी कला, लक्ष्मीच्या पावलांनी. सर्वोत्कृष्ट खलनायिका ऐश्वर्या, घरोघरी मातीच्या चुली. सर्वोत्कृष्ट खलनायिका प्रिया, ठरलं तर मग. सर्व त्रिकूट नंबर 1 आकाश, भूमी, रागिनी. सर्वोत्कृष्ट सून जानकी, घरोघरी मातीच्या चुली. सर्वोत्कृष्ट स्टायलिश जोडी अर्णव आणि ईश्वरी. सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी अक्षय आणि रमा. सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी राया आणि मंजिरी, येड लागलं प्रेमाचं. सर्वोत्कृष्ट सासू निरूपा, साधी माणसं. सर्वोत्कृष्ट सासरे सुधाकर, साधी माणसं. सर्व धडाकेबाज सदस्य अबोली. सर्वोत्कृष्ट ग्लॅमरस चेहरा पुरुष अर्णव, कुण्या राजाची गतुराणी. सर्वोत्कृष्ट ग्लॅमरस चेहरा स्त्री मानसी, थोडं तुझं आणि थोडं माझं. विशेष सन्मान उदे ग अंबे उदे ग अंबे उदे. सर्वोत्कृष्ट कथाबाह्य कार्यक्रम आता होऊ दे धिंगाणा.
सर्वोत्कृष्ट निवेदक समृद्धी केळकर. सर्वोत्कृष्ट मालिका परीक्षक पसंती आई बाबा रिटायर होत आहे. सर्वोत्कृष्ट परिवार चांदेकर परिवार, लक्ष्मीच्या पावलांनी. महाराष्ट्राची महामालिका ठरलं तर मग. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या कुणाला कुठला पुरस्कार भेटायला पाहिजे होता, की हे पुरस्कार आहेत ते बरोबर आहेत, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.